शपथविधीसाठी स्टेजवर एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार एकत्र आले. तिघांनी स्टेजवर उपस्थित असलेल्या मान्यवरांच्या भेटी घेतल्या. अमित शहांपासून ते 22 राज्यांचे मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्र्यांना जाऊन तिघेही एकत्र भेटले. त्यानंतर ठरलेल्याप्रमाणे खुर्चीवर जाऊन तिघे बसले. यावेळी फडणवीस आणि अजितदादांची खुर्ची शेजारी होती, तर मध्ये पंतप्रधान, राज्यपाल यांच्या खुर्च्या होत्या. फडणवीसांपासून दोन खुर्च्या सोडून एकनाथ शिंदे बसले होते. त्यावेळी स्टेजवर फडणवीस आणि अजित पवारांमध्ये संवाद, गप्पा सुरू होत्या. पण दुसरीकडे एकनाथ शिंदे मात्र एकटेच स्टेजवर बसलेले पाहायला मिळाले. ते फारसं कोणाशी बोलताना देखील स्टेजवर पाहायला मिळाले नाही. शिंदेंचा फडणवीस किंवा अजित पवारांसोबतही शपथविधी सोहळ्याच्या स्टेजवर फारसा संवाद झाला नाही. शपथ घेतल्यानंतरही तिघे एकमेकांजवळ गेले नाहीत असं चित्र स्टेजवर होतं. शपथविधी सोहळा झाल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे मंत्रालयात गेले. तिघेही एकाच गाडीतून गेले. मंत्रालयात औक्षण करून तिघांचं स्वागत झालं. त्यावेळीही शिंदेंनी स्वतःहून फडणवीसांना पुढे येण्यास सांगितलं. फडणवीसांनीही शिंदे आणि अजितदादांचा हात पकडून त्यांना पुढे खेचलं. त्यानंतर मंत्रालयातील महापुरुषांच्या प्रतिमांना तिघांनी पुष्पांजली वाहिली आणि तिघांनी पदभार स्वीकारला. मुख्यमंत्री म्हणून फडणवीसांनी पहिली सही मुख्यमंत्री सहायता निधीच्या फाईलवर केली. एका रुग्णाला 5 लाखांची मदत करण्यासाठी फडणवीसांची ही पहिली सही होती. यावेळी तिघांचंही मंत्रालयातील अधिकाऱ्यांनी स्वागत केलं. इथे मात्र तिघांच्याही चेहऱ्यावर आनंद दिसत होता. संवादही झाला आणि चेहरेही हसरे दिसले. फडणवीसांनी पदभार स्वीकारला त्यावेळी एकनाथ शिंदे स्वतः उपस्थित होते. त्यानंतर मात्र झालेल्या पत्रकार परिषदेला फडणवीस एकटेच गेले. एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे मंत्रालयातून निघून गेले होते. एकनाथ शिंदेंनी बाळासाहेब ठाकरेंच्या पुतळ्याला अभिवादन केलं आणि वेगळी पत्रकार परिषद घेऊन संवाद साधला. शपथविधीआधी एकनाथ शिंदे नाराज असल्याचं पाहायला मिळालं. शिंदे उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणार की नाही याचीही चर्चा रंगली. गृहमंत्री पदावरून देखील वाद असल्याचं बोललं गेलं. अगदी शेवटच्या क्षणी त्यांनी हे पद स्वीकारण्याचा निर्णय घेतला आणि ते सरकारमध्ये सहभागी झाले. त्यामुळे शेवटपर्यंत शिंदेंविषयी संभ्रम असल्याचं दिसलं. आता ज्यामुळे हे सर्व घडलं ते तसंच होतं की नाही ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि शपथविधी आधी बऱ्याच घडामोडी घडल्या. शपथविधीच्या स्टेजवरही अनेक घडामोडी घडल्या आणि त्यानंतरही मंत्रालयात देखील काही गोष्टी घडल्या. त्यामुळे त्याची काहीशी झलक आजही दिसल्याचं जाणवलं. त्यामुळे कधी एकत्र तर कधी लांब लांब हे नेते पाहायला मिळाल्याने पुन्हा चर्चा रंगल्या आहेत. आता मंत्रिमंडळाचं वाटप कसं होतं, कोणाला किती खाती मिळतात ते पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. पण शपथविधी ते मंत्रालय तिघांमध्ये कधी हसरा चेहरा दिसला तर कधी गंभीर चेहरा दिसल्याचं पाहायला मिळालं. एकूणच आजचा शपथविधी याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.